दिवसभर तणाव, धावपळ, चिंता आणि मग रात्री झोपताना मन शांतच होत नाही. तुम्हालाही असं वाटतं का? तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल शांततेचा एक सुंदर मार्ग, ध्यान. आजच्या जीवनातील गोंधळ. आजच्या जगात सगळं वेगानं चाललंय. मोबाईल, सोशल मीडिया, कामाचे प्रेशर, मन स सतत विचारात, काळजीत गुंतलेलं असतं. म्हणूनच इनर पेस ही चेन नाही, ती गरज आहे. शरीराला विश्रांती देणे, पण मनाला कधी देतो? ध्यान म्हणजे नेमकं काय? ध्यान म्हणजे विचार थांबणार नाही, तर त्यांना शांतपणे पाहणं. ते स्वतःला समजून घेण्याचं साधन आहे. आपल्या आत जे चाललंय ते समजण्यासाठी फक्त काही मिनिटं शांत बसायचं असतं. जग बदलणं कठीण, पण आपली प्रतिक्रिया बदलणं शक्य आहे आणि ते ध्यान शिकवते. ध्यान करण्याचे सोपे प्रकार. श्वासावर लक्ष देणे. डोळे बंद करा. श्वास घेताना आणि सोडताना फक्त त्याकडे लक्ष द्या. विचार येतील, पण परत श्वासाकडे जा. माइंडफुलनेस ध्यान. सध्या क्षणात राहण्याचा सराव. जे आपण करत आहोत त्यात पूर्ण लक्ष देणे. जेवताना, चालताना, अगदी ब्रश करतानाही हे करता येतं. मंत्र ध्यान. एक शांत करणारा शब्द, जसं की ओम, सतत मनात उच्चारत राहा. सुरुवात कशी करावी? दररोज फक्त पाच मिनिटं सुरुवात करा. एक विश्रांत विश्रांती आणि निवांत जागा ठरवा. कोपरा, टेरेस, झाडाखाली काहीही चालेल. माझं मन थांबत नाही ही तक्रार नाही, हीच सुरुवात आहे. ध्यानाचे फायदे. मानसिक तणाव आणि चिंता कमी होतात. झोप सुधारते. विचार अधिक स्पष्ट होतात. राग, नैराश्य कमी होतं आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही स्वतःशी जोडले जाता. प्रॅक्टिकल टिप्स आणि मोटिवेशन. एका दिवशी चुकलं तर वाईट वाटून घेऊ नका. दुसऱ्या दिवशी परत करा. एखादा एखादं वही ठेवा. ध्यानानंतरची मनस्थिती लिहा. तुमच्या शरीरासारखं मनालाही फिट ठेवण्याची सवय लावा. कोणतीही गोष्ट साध्य होते, फक्त सुरुवात करा. तुमचं आयुष्य बदलेल, बाहेरचं नाही, आतून. आणि त्यांची सुरुवात तुम्ही आज करू शकता. फक्त डोळे बंद करा आणि स्वतःकडे पाहायला शिका. मनशांतीचा प्रवास तुम्हाला आवडला असेल तर इतरांनाही त्यांचा लाभ मिळावा म्हणून हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक विषयांवर नवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.